नमस्कार. tharla tar mag फेम पूर्णा आजीची लेक खूपच प्रसिद्ध अभिनेत्री आहे. बघूया कोण आहेत अभिनेत्री. तर मित्रांनो, tharla tar mag या मालिकेत ज्योती चांदेकर यांनी सुभेदारांच्या घरातील पूर्णा आजीची भूमिका साकारली आहे. तसेच बाहेरून कडक पण आतून प्रेमळ असं त्यांचं पात्र आहे. ज्योती चांदेकर यांनी अनेक मराठी सिनेमातही काम केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून त्या मनोरंजन सृष्टीत कार्यरत आहेत. तर त्यांची मुलगीही मराठीतील आघाडीची अभिनेत्री आहे आणि निर्माताही आहे. ती म्हणजे तेजस्विनी पंडित. मी सिंधुताई सपकाळमधून प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडणारी अभिनेत्री तेजस्विनी ही ज्योती चांदेकर यांची लेक आहे. तर त्यांना पौर्णिमा पंडित ही आणखी एक मुलगी आहे. मायलेकी अनेकदा सोशल मीडियावर त्यांचे फोटो शेअर करतात. तेजस्वीच्या वडिलांच्या निधनानंतर ज्योती यांनीच मुलींचा एकटीने सांभाळ केलाय. आज दोघींनी आपापल्या क्षेत्रात उत्तम कामगिरी केली. तेजस्विनी पंडितने रान बाजारमध्ये बोल्ड भूमिका साकारली आहे. शिवाय तिची आणि स्वप्नील जोशीची समांतर ही वेबसिरीजही चांगलीच गाजली. शिवाय ती निर्मिती क्षेत्रातही उतरली आहे. बांबू हा तिचा पहिलाच निर्मित चित्रपट आहे. तसंच अथांग या थरारक वेबसिरीजचीही तिनेच निर्मिती केली.